वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर हिची आई मनोरमा खेडकर हिला पोलिसांनी अटक केलंय. प्रशिक्षणार्थी I S अधिकारी पूजा खेडकर वादात अडकल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांविषयी विविध प्रकरणं समोर आली आहे. पूजा खेडकरची आई डॉक्टर मनोरमा खेडकर यांनी मुळशी तालुक्यातील पौड येथे एका शेतकऱ्याला पिस्तूल दाखवून धमकवल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यानंतर पौड पोलिसांनी मनोरमा खेडकरवर गुन्हा दाखल करत कारवाईचा बडगा उगारला. दरम्यान मनोरमा खेडकर या बेपत्ता झाल्या होत्या. अखेर पौड पोलिसांनी रायगडमधील एका फार्म हाऊसमधून मनोरमा खेडकरला ताब्यात घेतलंय. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केलंय. महाडमधून पूजा खेडकरच्या आईला पुणे ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलिसांचे तीन पथक त्या ठिकाणी शोध घेत होते. Bureau report, news today twenty four.